मैदानाला जाणं आवश्यक आहे, मुंबईला मागण्यासाठी जाणं आवश्यक आहे. त्यामुळे याच मार्गावरून जावं असा काय आमचा कुठला हट्ट नाहीये आणि असण्याचं काही कारण पण नाही. याचबरोबर आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो की आम्हाला ना कोणात ट्रॅफिक जाम करायला जायचं ना काय जायचं. मुंबईत हजारो रस्ते आहेत, त्यातला एक रस्ता कुठलाही आम्हाला द्या की जेणेकरून आम्हाला आझाद मैदानाला जाता येईल. आमची सरळ आणि स्पष्ट भूमिका आहे, आम्हाला न्यायासाठी जायचंय, कुणाला त्रास व्हावा या भूमिकेतून आम्हाला जायचं नाहीये. हा झाला आपला फायनल मार्ग. आपण माळशेज घाटातून कल्याण मार्गे जात नाही तर आपण चाकण मार्गे जातोय, हे सगळ्या बांधवांनी समजून घ्यावं. आणि तसं पाहिलं तर आता ज्या रस्त्याने घुसायचं त्या रस्त्याने जाणार आहे ते, त्याच्यात काही विशेष नाही. कोणीकडूनच चालले तर आत्ताच मला तर आत्ता माहिती मिळाली, रात्री पण आत्ता पण आत्ताच लोक मुक्कामाला गेले तिथं कालच, अशी माहिती मिळाली. त्यामुळे लोक जाणार आहेत. तर झाला एक मार्ग. दुसरा विषय हे मागण्याचा.